महापरिनिर्वाण. साहेब नेहमी रात्री उशिरापर्यंत लिहित वाचत बसत. बरेचदा त्यांची तंद्री लागली तर अखंड रात्र त्यांचे वाचन लिखाण चालत असे. पण 5 डिसेंबरच्या रात्री रट्टू गेल्यावर साहेबांनी the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या प्रस्तावनेत सुधारणा केली. SM Joshi व आचार्य अत्रे यांना तसेच ब्रह्मी सरकारला पाठवण्यासाठी टाईप केलेल्या पत्रांवर शेवटचा हात फिरवला आणि त्या दिवशी ते नेहमीपेक्षा लवकर म्हणजे सुमारे 11:30च्या सुमारास झोपी गेले. दुर्दैवाने 5 डिसेंबरची रात्र ही त्यांच्या आयुष्याची अखेरचीच रात्र ठरली. 5 डिसेंबरचे वर्णन करताना विख्यात चरित्रकार धनंजय कीर डॉक्टर आंबेडकर चरित्रात लिहितात, गेली 5 वर्षे बाबासाहेबांच्या जीवात जपणारी त्यांची डॉक्टर पत्नी किंवा त्यांचा नोकर यांना बाबासाहेबांच्या खाटेच्या मागे मृत्यू दबाव धरून बसला होता याची किंचित सुद्धा कल्पना नव्हती. 6 डिसेंबर 1956 रोजी मी नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठले. सवयीप्रमाणे मी बागेत चक्कर मारून आमच्या माळ्याकडे गेले. त्याच्या प्रकृतीची चौकशी केली. प्रातर्विधी मुखमार्जन करून मी नेहमीप्रमाणे चहाचा ट्रे तयार केला आणि ट्रे घेऊन साहेबांना उठवायला गेले. तेव्हा सकाळचा साधारणपणे 7-7:30चा सुमार असेल. मी पाहिले की साहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. मी साहेबांना 2-3 वेळा आवाज दिला, पण त्यांची काही हालचाल दिसली नाही. मला वाटले की त्यांना गाढ झोप लागली असेल, म्हणून मी त्यांना हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला आणि मला प्रचंड धक्का बसला. साहेबांचे झोपेतच परिनिर्वाण झाले होते. संपूर्ण बंगल्यात मी आणि सुदामा यांच्याशिवाय कोणीच नव्हते. आणि मी जरी डॉक्टर असले तरी शेवटी बाई माणूसच होते. काय करावे मला कळेना. मी हंबरडा फोडला आणि सुदामाला आवाज दिला. माझ्या तोंडून शब्द फुटेना. काय करावे, कोणाला बोलवावे, काहीही सुचेना. तशाच विमनस्क आणि भांबावलेल्या अवस्थेत मी डॉक्टर मालवणकरांना फोन लावला आणि त्यांना सल्ला विचारला. त्यांनाही धक्का बसला. त्यांनी मला धीर देऊन कोरामाइन इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला, पण मृत्यू येऊन अनेक तास लोटले असावेत, त्यामुळे इंजेक्शन देणे शक्य झाले नाही. मी सुदामाला पाठवून नानकचंद रट्टूला त्वरेने घेऊन येण्यास सांगितले.
सुदामा गाडी घेऊन नानकचंदला आणावयास गेला. थोड्याच वेळात नानकचंद घाबरलेल्या अवस्थेत बंगल्यावर पोहोचला. त्याला पाहताच माझ्या मनाचा बांध फुटला. मी मोठ्याने हंबरडा फोडत त्याला म्हणाले, रट्टू, साहेब हमें छोडकर चले गए. माझ्याने पुढे बोलवेना. मी तशीच सोबत कोसळले. रट्टूने देखील मोठ्याने हंबरडा फोडला. काही क्षण असेच गेले. त्यानंतर आम्ही साहेबांच्या देहाला मालिश करून कृत्रिम श्वासोच्छवास देण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. साहेब आम्हाला कायमचे सोडून गेले होते. त्यानंतर आम्ही विचारविनिमय करून साहेबांच्या निधनाची वार्ता प्रसारित करण्याचा निर्णय घेतला. मला काय करावे ते कळेना. नानकचंदनी भराभर फोन करून प्रथम प्रमुख परिचित लोकांना, सरकारी खात्यांना, the Press Trust of India, UNI तसेच आकाशवाणीच्या केंद्राला फोन करून ही दुःखद बातमी कळविली. साहेबांच्या दुःखद निधनाची वार्ता वणव्यासारखी सर्वदूर पसरली आणि हजारो अनुयायी 26 अलीपूर रोडच्या दिशेने विव्हल होऊन येऊ लागले. तोपर्यंत सुदामा आणि रट्टूच्या मदतीने मी साहेबांचा देह अंतिम दर्शनासाठी हॉलमध्ये ठेवला. लाखो लोक अंतिम दर्शनासाठी दुःखित अंतःकरणाने गोळा झाले होते. साहेबांचे अंतिम संस्कार मुंबईलाच करावेत असा निर्णय घेण्यात आला. काही लोकांचे म्हणणे होते दिल्ली किंवा सारनाथला अंतिम संस्कार करावेत, परंतु मुंबई ही साहेबांची कर्मभूमी, त्यामुळे मुंबईलाच अंतिम संस्कार करावेत असा आग्रह आम्ही धरला. साहेबांच्या अंतिम दर्शनासाठी नेहरू मंत्रिमंडळातील मंत्री, सरकारी अधिकारी, लोकसभा राज्यसभेचे सदस्य यांचीही रीघ लागली. खुद्द प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू अंतिम दर्शनासाठी आले. त्यांनी माझे सांत्वन केले. तसेच साहेबांच्या वयाबद्दल, प्रकृतीबद्दल, आजारपणाबद्दल, कधी आणि कसे निधन झाले वगैरेची आस्थेने चौकशी केली. मी सविस्तर माहिती दिली. डॉक्टर आंबेडकरांनी आदल्या रात्री जैन मुनींबरोबर 10:30पर्यंत चर्चा करून फार थोडे जेवण घेतले असे सांगून साहेबांनी the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या प्रस्तावनेची स्वतःच्या हस्ताक्षरात सुधारणा केलेली प्रत मी नेहरूंना दाखविली.
आपल्या महत्त्वपूर्ण ग्रंथाची भूमिका समाप्त करून त्यांनी आपले जीवन कार्यही समाप्त केले, असेही मी त्यांना सांगितले. बाबू जगजीवन रामही अंत्यदर्शनाला आले. त्यांनी अंतिम संस्कार कुठे करणार अशी पृच्छा केली. मुंबईला करणार असे मी सांगितल्यावर त्यांनी विमानाने शव पाठविण्याचे आदेश देण्याचे आश्वासन दिले आणि निम्म्या भाड्यात विमान मिळवून देण्याची व्यवस्थाही केली. साहेबांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ठेवण्यात आले. त्यानंतर एका ट्रकवर साहेबांचा पार्थिव देह सजवून ठेवण्यात आला आणि मिरवणूक दिल्लीतील प्रमुख रस्त्यांवरून सफदरजंग विमानतळाच्या दिशेने निघाली. साहेबांचे परिनिर्वाण झाले त्यावेळी भदंत आनंद कौसल्यायन यांचा मुक्काम दिल्लीतच होता. त्यांना रट्टूमार्फत मी बोलावून घेतले. ते आमच्याच समवेत होते. साहेबांच्या पार्थिव देहाशेजारी मी, भदंत आनंद कौसल्यायन, सोहनलाल शास्त्री, शंकरानंद आदी होते. विमान रात्री 10:30 वाजता सुटणार होते. त्यामुळे पार्लमेंट हाऊसपर्यंत लक्षावधी लोक दुःखित अंतःकरणाने ट्रकच्या पाठोपाठ येत होते. आपल्या मुक्तिदात्याच्या निधनाने धाय मोकलून रडत होते. पार्लमेंट हाऊसवर प्रेतयात्रा येईपर्यंत रात्रीचे 10 वाजले. मग जनतेला आम्ही विनंती केली की आता ट्रक वेगाने नेला पाहिजे, कारण 10:30 वाजता विमान सुटण्याची वेळ आहे. त्याआधी विमानतळावर पोहोचले पाहिजे, तेव्हा आता परत जावे. त्याप्रमाणे पार्लमेंट हाऊसपासून ट्रकला वेगाने नेण्यात आले. सफदरजंग विमानतळावर पोहोचल्यावर साहेबांचा पार्थिव देह ट्रकवरून उतरवून विमानात ठेवण्यात आला. सफदरजंग विमानतळाच्या परिसरात प्रचंड जनसमुदाय साहेबांच्या अंतिम दर्शनासाठी दुःखित अंतःकरणाने उपस्थित होता. दिल्लीहून साहेबांचा पार्थिव देह मुंबईत विमानाने आणला. त्यावेळी आम्ही 11-12 लोक विमानात होतो. त्यात मी, आमचा स्वयंपाकी सुदामा, सोहनलाल शास्त्री, शंकरानंद शास्त्री, नानकचंद रट्टू, भदंत आनंद कौसल्यायन, TB Bhosale, Raysingh, Tuladas आदी होतो. मुंबईच्या सांताक्रूझ विमानतळावर आम्ही सकाळी 3च्या सुमारास उतरलो. विमानातून साहेबांचे पार्थिव शरीर उतरवून आम्ही राजगृहावर पोहोचलो. विमानतळावर हजारो लोक आपल्या मुक्तिदात्याचे दर्शन घेण्यासाठी आदल्या दिवसापासून ताटकळत उभे होते.
विमानतळापासून राजगृहापर्यंतच्या रस्त्यावर हजारो लोक दुतर्फा उभे होते. राजगृहाच्या आसपास तर लाखो लोकांचा प्रचंड महासागर लोटला होता आणि जनतेच्या दुःखाला पारावार नव्हता. राजगृहात पोर्चमध्ये साहेबांचा पार्थिव देह अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आला. दर्शनासाठी आदल्या दिवसापासूनच लोक रांगा लावून बिना अन्न पाण्याचे शोकाकुल बसले होते. आपल्या नेत्यावरील एवढे अमर्याद प्रेम आणि त्यांच्या निधनावर एवढा शोक जगाच्या इतिहासात पाहायला मिळणार नाही. 7 डिसेंबर रोजी सायंकाळी 3 वाजेपर्यंत साहेबांचा पार्थिव देह जनतेच्या अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. लाखो लोकांनी अत्यंत विव्हल आणि शोकाकुल अवस्थेत आपल्या मुक्तिदात्याचे अंतिम दर्शन घेतले. राजगृहावर लाखो लोकांचा एवढा प्रचंड जनसागर उसळला होता की मध्य मुंबईतील रहदारी बंद पडली होती. दुपारी 3 वाजता पुष्पाच्छादित ट्रकवर साहेबांचा देह ठेवण्यात आला आणि मुंबईच्या इतिहासातील या अतिप्रचंड प्रेतयात्राला सुरुवात झाली. Hindu colony, Vincent road, Poybavadi, Elphinstone पूल, सयानी रोड, गोखले रोड या मार्गाने प्रेतयात्रा दादर चौपाटीवरील स्मशानभूमीत आली. दादर चौपाटीवर एवढा प्रचंड जनसमुदाय लोटला होता की प्रत्यक्ष समुद्राने देखील मान खाली घातली होती आणि म्हणूनच की काय त्यालाही ओहोटी लागली होती. जनता दुःखातिकाराने विव्हळत होती. अंतिम संस्कार बौद्ध पद्धतीने करण्यासाठी भदंत आनंद कौसल्य यांसह अनेक भिक्षुगण उपस्थित होते. चंदनाची चिता रचली होती. त्यावर साहेबांचा पार्थिव देह ठेवण्यात आला. मुंबईच्या पोलिसांनी शेवटची मानवंदना दिली आणि सुमारे 7च्या दरम्यान यशवंतने चितेला अग्नी दिली. त्याबरोबर लक्षावधी उपस्थितांचे हृदय दुःखाने उचंबळून आले आणि सारा जनसागर दुःखसागरात बुडून गेला. आकाशात क्षितिजावरील सूर्य मावळत होता आणि त्याचवेळी भारतभूमीवरील हा प्रचंड प्रकाशमान असा ज्ञानसूर्यही चंदनाच्या चितेवर मावळत होता.
साहेबांच्या निधनाने सारा देश शोकाकुल झाला. संसद, राज्यसभा, राज्य विधानमंडळे, देशभरच्या सर्व क्षेत्रातील संस्था, स्वायत्त संस्था, देशविदेशातील नामवंत व्यक्ती, न्यायसंस्था, देशविदेशातील वर्तमानपत्रांनी साहेबांच्या निधनावर दुःख व्यक्त करून, त्यांच्या कार्याचा गुणगौरव करून श्रद्धांजली वाहिली.